नमस्कार मंडळी, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि मी घेऊन आलो तुमच्यासाठी एक खास व्हिडिओ जो की सर्वांसाठी युजफुल आहे. तर तो असा आहे मित्रांनो, आपल्याकडे अंडे आहेत आणि त्या अंड्याला काय झालेलं आहे, क्रॅक झालेला आहे आणि त्यात एक अंडा असा आहे की जे आपण कोंबडी खाली ठेवलं होतं आणि कोंबडीकडून ते चुकून अंडं फुटलं मित्रांनो. पण प्रॉब्लेम असा झाला की त्या अंड्यामध्ये पिल्लू पण तयार झाले आणि मग काय होणार, ते अंडं फुटले म्हणल्यानंतर ते पिल्लू आत मरून जाणार. तर मग आपल्याला ते पिल्लू वाचवायचं आहे आणि अंड्यातून त्या पिल्लू बाहेर काढायचं आहे मित्रांनो. तर त्यासाठी मी एक वेगळा भन्नाटाचा उपाय घेऊन आलो आहे. बऱ्यापैकी लोकांना माहीत असेल किंवा नसेलसुद्धा, ज्या को जे कुक्कुटपालकांना माहीत नाही तर त्यांनी तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्यासाठी हा व्हिडिओ युजफुल होणारच आहे. आणि जे लोकं तुमच्या घरी कोंबडीखाली अंडं ठेवून पिल्लू काढतात आणि जर अचानक जर पि कोंबडीकडून ते अंडं फुटलं, क्रॅक वगैरे गेलं मित्रांनो, तर त्या अंड्यातून पिल्लू काढण्याची शंभर टक्के शक्यता चांगली असते मित्रांनो. आपण ते काढू शकतो, आपल्याकडे तो उपाय आहे मित्रांनो. तर कसं काढायचं ते नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर आवडल्यास नक्की लाईक करायचा, शेअर करायचा आणि सबस्क्राईब करायचे. शेअर ह्यासाठी करा की इतर लोकांनाही ती माहिती मिळेल आणि त्या अंड्यातून आपल्याला पिल्लू काढता येईल. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हे अंडं फुटलेलं आहे पण ह्याच्यामध्ये पिल्लू आहे, मला दिसत असेल. हे बघा, ह्याच्यामध्ये पिल्लू तयार झालेलं आहे आणि हे चार दिवसाचं पिल्लू आहे मित्रांनो. म्हणजे आता फक्त हार्ट आणि त्याच्या वेन तयार झालेले आहेत आणि हे अंडं तर फोडून टाकले, पण आता आपल्याला काय करायचं, ह्या अंड्याला वाचवायचे, म्हणजे ह्याच्यातून पिल्लू काढायचा प्रयत्न करायचा शेवटी देवाच्या हातामध्ये. तर आपण त्याला उपाय करूया मित्रांनो. असे दु दुसरे आहेत अंडे आणखीन, ते नवीन आहेत, पण त्यांना पण आपल्याला कोंबडीखाली ठेवायचे मित्रांनो. ते पण तुम्हाला मी दाखवतो. हे अंडं दिसतंय, हे बघा, इथं इथं क्रॅक झालेत मित्रांनो. हे जे दिसतायत ना, हे बघा, हे हे सगळे क्रॅक झालेले आहेत. म्हणजे कोंबडी अंडं दिल्यानंतर ते काय झाले, पडले आणि ते फुटले. आणि आता त्याला काय करायचं, ते पॅक करायचं, त्याच्यातून हवा बाहेर नाही गेली पाहिजे असं आपल्याला पॅक करायचं. तर त्याच्यासाठी उपाय करूया आपण. असे तीन चार अंडे आहेत मित्रांनो आपल्याकडं, तुम्हाला सगळे अंडे मी दाखवतो अगोदर. हे बघा, इथं पूर्ण क्रॅक गेलेली आहे मित्रांनो, हे अशी लांब अशी पूर्ण क्रॅक गेलेली आहे. तर ती क्रॅक पण आपल्याला बुजून बुजवून घ्यायची आहे. आणखीन एक आहे, हे बघा, हे तर मी अगोदरच गोल केलं होतं मित्रांनो. इथं त्याच्यावर प पडल्यानंतर फुटलं होतं. कोंबडीनं अंड देते वेळेस थोडंसं उंचावरून अंड पडलं ना मित्रांनो, ते खाली फुटतं मित्रांनो. आणि हे असं फुटल्यानंतर मग ह्याच्यात पिल्लू तर तयार होतं, पण शेवटी अंड फुटून जातं आणि त्यातून पिल्लू पण तयार झालेलं मरून जातं मित्रांनो. तर मग त्यासाठी आपल्याला ह्याला थोडासा उपाय करायचा आहे. आता ते काय उपाय करायचा ते मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. आणि ह्याच्यातून आपल्याला पिल्लं काढता येतात. आता सगळ्याच अंड्यातून पिल्लं निघणार नाहीत मित्रांनो, फक्त कोंबडी जर चांगली असेल, समजदार, जास्त नाचत नसेल तर मग अंडे व्यवस्थित राहू शकतात, नाहीतर मग फुटून जाऊ शकतो मित्रांनो. का तर ऑलरेडी हे क्रॅक पडलेलं अंड असतं, त्याच्यावरती थोडासा आणखीन क्रॅक पडला की परत ते अंड सगळं फुटून जातं. आपल्याला ते सतत आता लक्ष ठेवावं लागेल मित्रांनो. तर आता त्याला ह्या हे जे क्रॅक आहेत ते आपल्याला काय करायचे, सगळे क्रॅक बंद करून घ्यायचे. चला आता बघूया कसं करायचे ते. तर मित्रांनो, ही आहे मेणबत्ती घेतली आपण, पेटवली आहे आणि इथं पूर्ण अंड हे झाले, क्रॅक गेलेला आहे. तर आपल्याला हा क्रॅक बुजून घ्यायचा आहे तर मेणबत्तीच्या मेणानं. तर हे बघा, असं जे आहे हे आपण असं मेण टाकून काय करायचं आहे, सगळं आपल्याला ते बुजवून घ्यायचं मित्रांनो.
आणि ते गरम लागून काय होईना का त्याला?
गरम लागून काय होत नाही, फुटत नाही, काही नाही, आणि उलट अंड अंड पॅक बसते.
तर मित्रांनो, आपण अंडं पॅक करायचं काम केलेलं आहे. हे बघा, फुटलेलं अंडं आपण पॅक केलं आहे. नंतर तुम्हाला त्याचं हे दाखवतो मी, कॅन्डलिंग करून दाखवतो. पण ह्या अंड्यामध्ये पिल्लू आहे मित्रांनो. तर ह्याला वाचवायचं आपण काम केलं, बघूया काय होतंय आता, रिझल्ट काय येते ते बघूया नंतर. हे क्रॅक गेलेलं बुजवून काढायचं आहे, जेणेकरून ह्याच्यातनं आपल्याला पिल्लू व्यवस्थित बाहेर काढता येईल मित्रांनो. अशा हिशोबानं आपल्याला हे अंडं पॅक करून टाकायचं आहे. तर हे पण अंडं आपण पॅक करून टाकले मित्रांनो, टोटली एकदम व्यवस्थित तुम्हाला दिसत असेल, हे पॅक केले. आता तुम्हाला नंतर याचं कॅन्डलिंग करून दाखवतो, म्हणजे अंडं पूर्ण पॅक झालेलं आहे हे. हां, तर पांढरी लाईन दिसत आहे ती आपल्याला काय करायचं आहे, बंद भरून टाकायचं आहे, पूर्ण बंद करून टाकायचं आहे. मंडळी, हे कोंबडी अंडं घालते वेळेस अंडे फुटलेले आहेत. तर थोडंसं वरून अंडं पडल्यामुळं किंवा खाली जमिनीवरती अंडं दिल्यामुळं काय होतं मित्रांनो, कधी कधी क्रॅक पडतात. पण क्रॅक पडलेल्या अंड्यामधून पण पिल्लू काढणं शक्य असतं मित्रांनो. आणि क्रॅक पडलेलं अंडं जर तुम्ही तसंच ठेवलात आणि त्याच्यावरती थोडासा जरी प्रेशर पडलं तर लगेच ते अंडं फुटतं मित्रांनो. आणि मग काय होतं, मधलं पिल्लू तर मरतच म्हणता, अंडंही वेस्ट होतं मित्रांनो. आणि मग तिथं ओलसर जागा तयार होते, मग ते कोंबडीलाही बसायलाही व्यवस्थित होत नाही. तर मग अशा गोष्टी होतात. तर त्या सगळ्या गोष्टी होऊ नये यासाठी आपण ही कॅन्डलिंगची प्रोसेस करतो मित्रांनो, आणि ही खूप युजफुल प्रोसेस आहे. आणि आता हे आपण मेणबत्तीवरून मेण टाकून दिलेलं आहे आणि आता अंडं काय झालं, पूर्णपणे पॅक झालेलं आहे मित्रांनो, आणि ह्यामधून पिल्लू निघू शकतं. आणखी एक अंडं आहे मित्रांनो, त्यालाही लांब अशी क्रॅक गेलेली आहे बऱ्यापैकी. आणि या अंड्याला एवढं आपण महत्त्व का देतोय, तर या कोंबड्या काय माझ्या ज्या आहेत ना त्या खूप चांगल्या आहेत आणि खणीच्या कोंबड्या आहेत मित्रांनो, प्युअर गावरान. तर त्या कोंबडींनी आता पिल्लं सोडलेली आहेत आणि त्या अंड्यावरती येत आहेत आणि त्या कोंबडींचे अंडे आहेत ही मित्रांनो. का तर वेगवेगळ्या व्हरायटीचे आणि प्युअर गावरान कोंबडा तर गावरान आहेच आणि कोंबडी पण प्युअर गावरान. तर मित्रांनो, आपल्याला प्युअर आणि अस्सल अशा एक चांगली आपल्याला ब्रीड तयार करायची आहे, त्यासाठी मी इतकं ह्या अंड्याला व्हॅल्यू देत आहे मित्रांनो. आणि त्यांना पूर्ण जे क्रॅक गेलेले आहेत ते क्रॅक आपण मेणबत्तीच्या सहाय्याने बुजवतोय. काय होतं, वारं आत जातं किंवा वारं आत गेल्यानंतर काय होतं, तिथं विषाणू तयार होतात मित्रांनो बऱ्यापैकी. अंडं जोपर्यंत पॅक आहे तोपर्यंतच व्यवस्थित आहे, आणि जर त्यामध्ये क्रॅक गेला आणि वारं आत गेलं तर मग तिथं कुड अंडं कुजायला वगैरे तयार होतं मित्रांनो, कुजतं. आणि मग काय होतं, पिलू पण तयार झालं असतं तर त्याला बुरशी लागते मित्रांनो आणि पिलू मरतं. आणि हे मी माझ्या डोळ्यांना अगोदर पण बघितलं आहे, माझ्या ज्यावेळेस कोंबड्या होत्या आणि त्यांच्याकडून पण अंडं फुट फुटलं फुटलं होतं, पण तसंच मी चिकट टेप वगैरे लावून ठेवलं होतं मित्रांनो. पण बाहेरून लगेचच बुरशी वगैरे चढली होती, पण पिलू निघालं होतं त्यातून. पण ते पिलू नंतर कालांतरानं मरून गेलं मित्रांनो. तर ते काही गोष्टी होऊ नये यासाठी मेणबत्तीचा हा एकदम जालिमी उपाय आपण केलेला आहे. आणि हे तर अंडं सगळ्यात फुटलेलं होतं जास्त मित्रांनो, पण ह्या अंड्यामध्ये पिलू आहे, चार दिवसाचं पिलू आहे मित्रांनो. आणि त्यामध्ये काय झालं आहे, हार्ट तयार झालं आहे आणि वेन्स पण तयार झाल्यात आणि सगळं रक्त वगैरे लाल लाल दिसतंय मित्रांनो. आणि हार्ट पंपिंग पण करत आहे त्याचं. एवढा क्रॅक गेला तरी पण आतला जो पडदा आहे तो व्यवस्थित आहे आणि त्यामध्ये जे पिलू होत आहे नवीन अर्भक, तर ते पण एकदम व्यवस्थित आहे मित्रांनो. आणि ते हार्ट पण पंपिंग करते, तुम्हाला बघायला दिसेल मित्रांनो, तुम्ही बघा इथे आहे हार्ट आणि वेन दिसत आहेत लाल लाल कलरचा. तर ते मध्ये मधल्यामध्ये हालत आहे आणि पंपिंग पण करत आहे मित्रांनो. त्यामुळे आपल्याला ठरवलं की ह्या पिल्लाला वाचवायचं आहे. हे अंडं इथे फुटलं होतं तर ते आपण खालून पॅक केले बघा. कॅन्डलची लाईट म्हणजे आपण टॉर्चची लाईट लावली त्यामुळे ते असं तसं दिसते. आणि ह्याला आपण असं मेन लावून टाक टाकलेलं आहे आणि हे आता पॅक झालेलं आहे मित्रांनो. तर असं तुम्ही करा आणि अंड्यामधून पिल्लं काढायला आपल्याला सोपं जातं मित्रांनो. जरी पण क्रॅक पडलेला असेल आणि कोंबडी चांगली असेल, अंडं पण छान असेल तर त्याच्यातून पिलू शंभर टक्के निघतं. फक्त असं तुम्ही त्याला क्रॅक त्याचे भरून काढले पाहिजेत. Thank you. माझ्या चांगल्या कोंबडीचं अंडं आहे हे, पिवळी कोंबडी माझी ती प्युअर गावरान कलरफुल कोंबडी आहे ती, तर तिचं अंडं आहे आणि ते क्रॅक झालं होतं तर त्याला पण आपण असं मेन लावलेलं आहे मित्रांनो. असे चार अंडे होते मित्रांनो आणि हे तर अंडं खूप डेंजर फुटलं होतं. ह्या अंड्यामध्ये आता सध्या पिल्लू तयार आहे मित्रांनो आणि कोंबडीनं त्याच्यावरती बसून ते अंडं फोडलं होतं आणि बऱ्यापैकी होल पडलं होतं, पण मध्ये पिल्ल्याला काय झालं होतं, पिल्लू एकदम चांगलं होतं. तर मग त्याला आपण असं फायनल टच दिलं आहे मित्रांनो. आणि आता हे फुटणार नाहीत आणि ह्याच्यातून शंभर टक्के पिल्लू निघेल असं आशा आहे, पण बाकी देवाच्या हातात आहे मित्रांनो. आणि इथं पण क्रॅक झाला होता थोडासा छोटासा, तर ते तो क्रॅक पण बुजवण्याचं काम आपण केले. आता अंडे सगळे व्यवस्थित आहेत, त्यामध्ये हवा जात नाही आणि हवा गेली तर मध्ये पिल्लू बनत नाही मित्रांनो, मरून जातं ते, त्याला बुरशी लागते आतून. तर मग त्यासाठी आपण हे पॅक केलं आहे आणि आता परत कोंबडीच्या खाली आपल्याला हे अंडे ठेवून द्यायचे. तर चला आता ठेवून देऊया.